नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीपासून सुंदर अशी पर्स तयार करणार आहोत. जुन्या साडीची जी लेस आहेत ना त्यापासून या ठिकाणी बघा आपण रुंदी घ्यायची आहे 14 इंच
10.5 इंच रुंदी आपण घेणार आहोत 13 इंच अशा पद्धतीने. बघा आपण
आणि उंची सुद्धा 14 इंच घ्यायची आहे.
फोल्ड केल्यानंतर
बघा असं डबल फोल्डची आपण गोणी कट करून घेतली आहे.
इथं कोण्यामध्ये बघा 1 इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे.
1 इंचावरती आपण असं बघा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे.
13 टाकायचा एक राऊंड शेप देऊन घ्यायचा बघा कोण्यामध्ये फक्त.
तसं इथं या साईज तुम्ही बघा अस्तर बी कट करून घ्यायचं आपल्याला.
अशा पद्धतीने आपला हा शेप तयार झाला आहे. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी.
आता स्टिचिंग दाखवतो तुम्हाला मी. इथं बघा आपण 14-14 इंचाचे दोन हे पण घेतले आहेत चेन.
हे बघा आपल्याला 13 इंच 2 चेन पण लागणार आहे. या ठिकाणी 2 चेन पण घेतले आहेत मी. म्हणजे बघा असे थोडेसे कट करून घेतले आहेत मी, म्हणजे आपण जरा सोपे जाते. तर आपण एक एक असे पूर्ण लेस आहेत ना, या गोणीवरती जॉईन करून घ्यायचे.
तर लेस बघा आपण एकावरती एक ठेवून असे बघा जॉईंट करून घ्यायचे आहे. नंतर बघा आपण इथं पॉकेट पण तयार करून घेतलं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा आपण इथं या पद्धतीने दुसरा पार्ट सुद्धा जोडून घ्यायचा आहे. आपण इथं अस्तर सुद्धा जॉईंट करून घेतलं होतं. याचा मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या खाली बघा त्रिकोण आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ भेटून जाईल. दोन पॉकेटवाले आपण बघा सुंदर अशी पर्स तयार केली आहे एकदम सोप्या पद्धतीने. इथे बघा मी कडेकडने शिलाई पण मारून घेतली. तुम्ही या ठिकाणी बघा छोटीशी 2-3 इंचाची पट्टी सुद्धा इथं लावू शकता राऊंडला. जास्त स्पेस तुम्हाला जर पाहिजे असेल तर. याला थोडेसे खडे आहेत ना लेसला, म्हणून ते काढून घेतले बघा इथं मी. नक्की बघायचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवले आहेत. चेन वगैरे कसं लावायचं, काय लावायचं ते पूर्ण बघा. सुंदर असे आपली पर्स आहेत ना तयार झाले आहेत. कोणी सांगणार सुद्धा नाही का आपण बघा ही साडीच्या लेसपासून बनवले आहेत. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही आयडिया कशी वाटली ते पण सांगा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.